महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत पंचेचाळीस प्लस हे कोणत्याही परिस्थितीत झालं पाहिजे, यासाठी सर्व घटक पक्ष मिळून ज्याच्या त्याच्या भागामध्ये एकत्रपणे काम करण्याचे नियोजन झाले आहे, अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. त्यानंतर ते पुढे म्हणाले की पर्यटनाच्या वाढीसाठीही नॅशनल हायवे आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एकत्रित प्रयत्नातून चाळीसपेक्षा जास्त रोपवेचे काम सध्या केले जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. V M news Marathi, Satara.
एक सर्वसाधारणपणे गेले काही दिवसापासून या भागातील सर्व लोकप्रतिनिधी हे सातत्याने या भागात असणाऱ्या अनेक विकासाच्या कामांच्या संदर्भामध्ये आपण आढावा बैठक ही प्रत्यक्षपणे घ्यावी या दृष्टिकोनातून त्यांचा आग्रह होता आणि त्यामुळे आज त्यांच्या आग्रहाखातर आज खरं तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या असणाऱ्या या सर्व मग हॅम असेल किंवा त्याचबरोबर असणारे सर्व विकासाची जी कामं गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये जी ज्याची टेंडर पूर्ण झाली आहेत का, त्यांच्या वर्क ऑर्डर्सची परिस्थिती काय आहे, या सगळ्या गोष्टीचा आढावा हा वारंवार आम्ही मंत्रालय लेवलवरती घेत असतो आणि त्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्या अडचणी कशा दूर करता येऊ शकतील अशी मोजकीच या रिजनमध्ये एक दोन कामं जर सोडली तर बाकी सर्व कामांना गती देण्याचं काम सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून झालं आहे. एक जे काम हॅमच्या माध्यमातून काही अंशी त्या कामामध्ये अडचणी आहेत, महेश शिंदेजी असतील किंवा शिवेंद्र राजेजी असतील यांनी सातत्याने त्याचा पाठपुरावा करतात. त्यांच्या संदर्भात सुद्धा डायरेक्शन जे आहेत ते डिपार्टमेंटला देण्यात आलेले आहेत की जे कॉन्ट्रॅक्टरनी त्यामध्ये हॅमचा असणारा पूर्वीचा नियम आणि त्यामुळे एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला टर्मिनेट केल्यानंतर त्यामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात, त्यामुळे त्याला कशा पद्धतीने काम त्या भागातलं पूर्ण होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून प्रपोजल जे पाठवलं पाहिजे ते प्रपोजल पाठवण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेलं आहे. आणि दोन तीन जी महत्त्वाची कामं शिवेंद्रराजेंनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की काही नदीवरचा असणारे पूल जे आहेत ते पाण्याखाली जातात आणि त्यामुळे वाहतुकीला मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी होतात. तर असे सगळेच्या सगळे विषय येणाऱ्या काळामध्ये पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे सातत्याने आपल्याला पाहिलं असेल की गेल्या दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा नॅशनल हायवेच्या माध्यमातून या भागामध्ये देण्याचं काम केलं गेलेलं आहे. त्याचबरोबर याच भागांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा देण्याचं काम केलं गेलेलं आहे. फक्त निधी देण्याचंच नाही, परंतु त्याचबरोबर ती कामं पूर्णत्वाकडे दोन वर्षामध्ये कसे होतील याचासुद्धा पाठपुरावा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून होतो आहे. आणि त्याचाच आज भाग म्हणून आज आम्ही काही प्रकल्प जे आहेत त्या प्रकल्पाचं प्रत्यक्षपणे उद्घाटन करणं, त्याची पाहणी करणे, असे तीन दिवसाचा हा संपूर्ण दौरा या संपूर्ण भागामध्ये कोल्हापूरपर्यंत करण्याचं योजना आहे.
आता
आज सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आढावाच्या बैठकीला आलेलो आहे आणि आपणा सर्वांना माहीत आहे की भारतीय जनता पार्टी असेल किंवा एन डी एचे सर्वच्या सर्व निर्णय जे आहेत ते दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड करत असतं आणि दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड या संदर्भातले निर्णय घेईल. फक्त आम्ही सर्व इथे असणारे एन डी एचे सर्व घटक पक्षांनी शंभर टक्के असं ठरवलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस प्लस हे कोणत्याही परिस्थितीमध्ये झालं पाहिजे, लोकसभेच्या या सगळ्या जागा जिंकून आल्या पाहिजेत. यासाठी सर्व घटक पक्ष मिळून त्या पद्धतीचं त्यांच्या त्यांच्या भागांमध्ये त्यांचं त्यांचा ज्यांचा ज्यांचा ज्या ज्या भागांमध्ये प्रभाव आहे त्या प्रभावाच्या भागांमध्ये सर्व ठिकाणी एकत्रपणे काम करण्याचं नियोजन सातत्याने करतात.
नाही, मुद्दा काय झाला की इथं खासदार उदयन एक एक मिनिट, खासदार उदयनराजे भोसले इथे इच्छुक आहेत.
सातारा जिल्हा ऐका दोन मिनिटं, लोकसंग्राम वगैरे नंतर घ्या हो.
भाजप भाजपकडून खासदार उदयनराजे भोसले इच्छुक आहेत. अजितदादा गटांनी पण इथं हे केलेलं आहे.
मी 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 आपणा सर्वांना पुन्हा पुन्हा सांगण्याचा हाच प्रयत्न करतो आहे की एन डी एच्या संदर्भातला जो काही निर्णय असेल हा निर्णय दिल्ली पार्लमेंटरी बोर्ड आणि त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा हे तिघंजण नेते हे मिळून घेतील आणि त्या संदर्भातला अंतिम निर्णय जो आहे ते आमचं केंद्रीय जे पार्लमेंटरी बोर्ड आहे ते बोर्ड त्या संदर्भातला निर्णय घेणार आहे. धन्यवाद.
साहेब ऐका, सातारा जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने पर्यटन वाढीसाठी प्रयत्न केला ते आज तुम्ही सांगा, सेवागिरीचं आहे पुसेगाव, गोंदावलेचं महाराज आहे, सज्जनगड आहे, पण निधी कमी पडतो सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत.
या संदर्भामध्ये सर्व ठिकाणी निधीची जी कमतरता आहे त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जे जे प्रस्ताव आमच्याकडे येत असतात त्याला कदाचित सर्व निधीचा अभाव हा मोठ्या प्रमाणामध्ये असू शकतो, परंतु आवश्यक असणारा निधी हा शासनाच्या माध्यमातून दिला जातोय आणि बऱ्याच ठिकाणी आता रोपवे करण्याचं कामसुद्धा हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून करण्यासाठी नॅशनल हायवे असेल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग असा एकत्रपणे पूर्ण महाराष्ट्रामधील असणारे चाळीसपेक्षा जास्त रोपवेच्या माध्यमातून काम करण्याचं सुद्धा ठरवलेलं आहे.
किल्ले प्रतापगडला कडाप्या कडाप्याचं बांधकाम सुरू होत आहे.
सैनिक.